14 जूनला प्रतीक्षा नावाच्या एका मुलीने मला मेसेज केला इंस्टाग्रामवरती. त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा मी स्क्रीनवरती देतोय तुम्हाला. तिचं असं म्हणणं होतं की दादा, आम्हाला एक छोटीशी मदत हवी आहे. माझी एक मैत्रीण आहे जिचं लग्न होऊन 2-3 वर्षं झाले. वैष्णवी हगवणे प्रकरण आपल्याला सगळ्यांना परिचितच आहे. पुण्यामध्ये असणारी ही आपली ताई सासरच्या जाचाला कंटाळून तिने स्वतःला संपवून घेतलं. अशीच घटना काहीशी घडलेली आहे आणि त्याला कुठेतरी मी कारणीभूत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मायबाप जनतेने आणि तुम्ही सर्वांनी मला मोठं केलं आहात. मी तुम्हालाच हा प्रश्न विचारतो की तुम्हीच या प्रकरणाचा न्यायनिवाडा करावा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा याच्यामध्ये खरंच माझी चूक आहे का. जर चूक असेल तर याचं प्रायश्चित्त भोगायला मी तयार आहे. सविस्तर प्रकरण मी तुम्हाला सांगतो. ते सांगण्या अगोदर एक गोष्ट मी आवर्जून सांगतो की ज्या पालकांची मुलं जॉबच्या शोधात आहेत, जे इंजिनियर आहेत, जे इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहेत, ज्यांना ITमध्ये करिअर करायचं आहे पण त्यांना जॉब मिळत नाही आहे, त्याचं कारण एकच आहे की तुम्ही कुठेतरी स्किल वाईज कमी पडताय आणि ते स्किल शिकवण्याचंच काम संदीप भुतारे सर करतायत. येस इन्फोटेक नावाने पुण्यातील हडपसर भागामध्ये बेस्ट ट्रेनिंग सॉफ्टवेअर इन्स्टिट्यूट आहे. तिथे तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून चौकशी करू शकता. तिथे तुम्ही क्लास करून स्किल शिकू शकता. मी एका गोष्टीची शुअरिटी देतो की तुमचे प्रयत्न जर 100% असतील तर सर तुम्हाला 200% रिटर्नमध्ये तुम्हाला देतील आणि तुम्हाला प्लेसमेंटसाठी 100% मदत करतील. हा व्हिडिओ जर तुम्ही सांगली जिल्ह्यातून बघत असेल तर त्यांची सांगलीमध्ये सुद्धा ब्रँच ओपन झाली आहे. त्याचासुद्धा मी नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. तिथेसुद्धा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि याबरोबरच एक छोटीशी विनंती करतो की तुमच्या अडचणी जर मला सांगायच्या असतील, माझ्यापर्यंत पोचवायच्या असतील, तुम्हाला जर एखाद्या गोष्टीचं सोल्युशन हवं असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, फेसबुकवरती आहे आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा आहे. हा जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय हा क्लासचा आहे. तर माझ्या पर्सनल तुमच्या कामासाठी तिथे फोन करून चौकशी करू नका, कारण पाठीमागल्या 2-3 व्हिडिओमधून तुम्ही तुमचे भरपूर कॉल गेले त्यांना की रोहित सरांचा आम्हाला नंबर द्या वगैरे म्हणून. तर तुमची अडचण तुम्ही मला व्हॉट्सअप करून सांगू शकता. तो नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे. प्रकरण असं आहे की 14 जूनला प्रतीक्षा नावाच्या एका मुलीने मला मेसेज केला इंस्टाग्रामवरती. त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा मी स्क्रीनवरती देतोय तुम्हाला. तिचं असं म्हणणं होतं की दादा, आम्हाला एक छोटीशी मदत हवी आहे. माझी एक मैत्रीण आहे जिचं लग्न होऊन 2-3 वर्षं झाले आणि तिचा नवरा तिला खूप त्रास देतो, तिच्यावरती खूप डाऊट घेतो. आम्ही पोलिसांमध्ये चौकशी किंवा पोलिसांमध्ये कंप्लेंट करू शकत नाही. त्याचं कारण असं की तिचीसुद्धा काहीतरी चूक आहे. तर चूक अशी आहे की लग्नाच्या अगोदर तिचा एक बॉयफ्रेंड होता आणि त्या बॉयफ्रेंडसोबत ती चोरून चोरून मोबाईलवरून बोलत होती आणि या गोष्टीमुळे तिचा नवरा तिच्यावरती डाऊट घेत होता आणि या डाऊट आणि या त्रासाला कंटाळूनच तिने स्वतःला संपवून घेतलं आहे. खरं तर 14 जूनला मेसेज आल्यानंतर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, मी 15 जूनलाच रिप्लाय दिला आणि त्यांचा नंबर मागून घेतला. पण माझी चूक अशी झाली की 15 जूनला माझी फॅमिली गावावरून आली आणि मी माझ्या प्रोजेक्टमध्ये बिझी असल्यामुळे मला वेळेत त्यांना रिप्लाय करणं झालं नाही. आणि साधारणतः 6-7 दिवसानंतर 22 जूनला त्या मुलीने स्वतःला संपवून घेतलं. 2 दिवसांपूर्वी त्या प्रतीक्षाचा मला पुन्हा मेसेज आला की तुम्ही वाचवू शकला असता तिला आणि तुम्ही वेळेत न मदत केल्यामुळे आज माझी मैत्रीण आम्हाला सोडून गेली वगैरे वगैरे. खरं तर प्रतीक्षा, या गोष्टीबद्दल मी तुमची जाहीररित्या माफी मागतो. खरं तर हे खूप वेदनादायी गोष्ट आहे आणि मी तुम्हाला वेळेत मदत नाही करू शकलो, त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमची माफी मागतो. पण काय असतं, कधी कधी आपण एखाद्या गोष्टीवरून एखाद्याला जज करणं चुकीचं असतं. त्यामुळे मला दोष देण्या अगोदर मी ह्या गोष्टीचं तुम्हाला स्पष्टीकरण देऊ इच्छितो आणि माझ्या बाबतीत जो काही निर्णय घ्यायचा किंवा मी चुकीचा काही मी बरोबर हे मला पाहणारे लोकच ठरवतील. कारण काही लोक अगदी 2021 पासून माझ्यासोबत आहेत. याचं कारण असं आहे की मी ज्या लोकांच्या अडचणी सोडवतो याची सुरुवात खरं तर झाली 2021 साली. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास बंद केला आणि त्याच्यानंतर मी फेसबुकवरून लोकांना मार्गदर्शन करायला, लोकांच्या अडचणी सोडवायला चालू केल्या. 2021 ते 2023 या 2 वर्षांमध्ये मी लाखो मुलामुलींशी बोललो, पालकांशी बोललो, त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या, अनेक मुलामुलींना स्वतःला संपवून घेण्यापासून वाचवलं. हे करत असताना 2021 पासून जे मला ओळखते त्यांना चांगलंच माहिती आहे. छत्रपती संभाजीनगरचं प्रकरण असेल किंवा सोलापूरच्या सरपंचांचं प्रकरण असेल किंवा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एक प्रकरण असेल, हे प्रकरण सोशल मीडियावरती खूप गाजले, जिथं मला पोलीस स्टेशनमध्ये पण जावं लागलं. लोकांच्या अडचणी इतक्या लेवलपर्यंत जाऊन मी सोडवल्या की मी माझ्या फॅमिलीचा पण विचार केला नाही. इवन मी एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगतो की मी माझ्या कुटुंबासाठी पण एवढं केलं नाही तेवढं मी माझ्यासाठी अनोळखी असणाऱ्या लोकांसाठी केलं. <clears throat> जवळपास 6 वेळा माझ्यावरती केसेस दाखल करण्याचा प्रयत्न झाला. पण दुर्दैव या गोष्टीचं आज असं आहे की ज्यांच्या ज्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी एक्स्ट्रीम लेवलला जाऊन प्रयत्न केले किंवा मदत केली त्यांना, आज त्यांच्यापैकी कोणीच माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, ते मला विसरून गेले. अर्थात मी रिटर्नच्या कधीच काही एक्सपेक्टेशन ठेवत नाही कोणाकडून, हा माझा स्वभाव आहे मूळ. पण मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की जेव्हा मी 2021ला सुरुवात केली तेव्हा खरं तर आपला परिवार हा 8 ते 10 हजार लोकांचा होता, सदस्यांचा होता. आज तो परिवार जवळपास 8 ते 8.5 लाख सदस्यांचा आहे. इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब मिळून जवळपास 8.5 लाखांच्या आसपास आपल्या कुटुंबामध्ये सदस्य आहेत. आणि 8.5 लाख लोक जेव्हा तुम्हाला फॉलो करत असतात, तुमच्या कुटुंबामध्ये असतात, तेव्हा कुटुंब प्रमुख म्हणून अनेक लोक तुम्हाला त्यांच्या अडचणी सांगण्यासाठी मेसेज करत असतात. खरं तर मला हजारो मेसेज येत असतात, त्यामुळे वेळेत मदत करणं किंवा सगळ्यांचेच मेसेज सीन करणं माझ्याकडून होत नाही आहे. त्याचं कारण एकच आहे की तुमच्याकडे जसे 24 तास आहेत तसेच माझ्याकडे सुद्धा 24 तासच आहेत. माझ्याकडे असं काही एक्स्ट्रा टाईम कुठलाच नसतो आणि ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी स्वतःच्या जीवनाची घडी बसवण्यात सुद्धा मी व्यस्त आहे. माझ्या लग्नाचं पण बघायचं चालू आहे. सो ह्या सगळ्यांमध्ये मला तितका वेळ मिळत नाही जितका तुमच्यासाठी द्यावा लागेल. तुमचे खूप उपकार आहेत माझ्यावरती. मी नेहमी सांगत असतो की Rohit Patil तुमच्याशिवाय शून्य आहे.
तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला, तुम्ही सगळ्यांनी मदत केली, तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, म्हणून आज एवढ्या मोठ्या सदस्यांच्या परिवाराचा मी कुठेतरी एक भाग आहे आणि म्हणूनच मी तुमच्या समोर बसलोय. दुर्दैवाने प्रतीक्षा तुमच्या मैत्रिणीबद्दल जे घडलंय ते काही पहिली गोष्ट नाही. याच्या अगोदरसुद्धा 5-6 वेळा अशा केसेस घडलेल्या आहेत. काही मुलामुलींनी मला मदत मागितली होती, पण त्यांना वेळेत मी मदत न केल्यामुळे त्यांनी स्वतःला संपवून घेतलं आहे. आणि कुठेतरी मला ही गोष्ट सोशल मीडियावरून सांगावीशी वाटते म्हणून मी आज सांगतोय. पण तुम्ही जे माझ्यावरती म्हणजे तुम्ही जे क्रिटिसाइज करताय किंवा जे तुम्ही माझ्यावरती टीका केली की तुमच्यामुळे असं असं झालं, तर माझं असं म्हणणं आहे की पांढऱ्या फळ्यावरील काळा डाग शोधण्यापेक्षा पांढरा फळा बघा, तो खूप शुभ्र आहे. कारण हे प्रकरण जरी 5-6 असतील तरी मी आत्तापर्यंत 7 ते 8 हजार मुलामुलींना जीव देण्यापासून वाचवलं असेल. ही गोष्ट कुणीच नाकारू शकत नाही ना, तुम्हीसुद्धा नाकारू शकत नाही. त्यामुळे मला समजून घ्या. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांची माफी मागतो की खरंच मला वेळेत रिप्लाय देणं शक्य होत नाही, कारण मला तेवढे मॅसेजेस येत असतात. I hope तुम्ही तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून मला समजून घ्याल, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि अजून एक गोष्ट आहे, सासरच्या जाचाला कंटाळून अनेक आज माझ्या बहिणींना त्रास होतो, तर त्यांनासुद्धा मला एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमधून सांगेनच. याच्यासाठी एक मी बेस्ट सोल्युशन तयार केलेलं आहे की असा जर त्रास होत असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे. आणि एक महिना जवळपास यूट्यूब चॅनलला व्हिडिओज पडले नाहीत, याचंसुद्धा मी कारण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमधून सांगतो. तुर्तास प्रतीक्षा तुमच्या ज्या कोणी मैत्रीण होत्या, ज्यांचं मला नावही माहिती नाही आहे, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुमची मी जाहीररित्या माफी मागतो. शक्य झालं तर मला माफ करा. मी मुद्दामहून कुठलीच गोष्ट करत नाही आहे, पण वेळेचं बंधन आणि स्वतःच्या आयुष्यामधील पण काही प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करण्यामध्ये मी व्यस्त असल्यामुळे मला तुम्हाला कॉल करणं झालं नाही. पण मी पुन्हा एकदा तुमची माफी मागतो. जर शक्य झालं, जर जमलंच तर मला माफ करा.